dhananjay mahadik युवा शक्ती प्रेरित bhageerathee महिला संस्था आणि रोटरी क्लब ऑफ Kolhapur मिडटाऊनच्या वतीनं करवीर तालुक्यातील खुपीरे इथल्या पी एम श्री विद्या मंदिरात आकाश कंदील बनवण्याची कार्यशाळा पार पडली. या कार्यशाळेला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. रोटरी क्लबचे सचिव विकास राऊत आणि प्रशिक्षक सुहास प्रभावळे यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी उत्तमोत्तम प्रकारचे आकाशकंदील तयार केले. dhananjay mahadik युवा शक्ती प्रेरित bhageerathee महिला संस्था आणि रोटरी क्लब ऑफ Kolhapur मिडटाऊनच्या वतीनं Kolhapur जिल्ह्यातील प्राथमिक शाळांमधील विद्यार्थ्यांना आकाश कंदील तयार करण्याचं प्रशिक्षण दिलं जात आहे. विद्यार्थ्यांमध्ये सृजनशीलता निर्माण व्हावी, त्यांच्या हस्तकलेला पाठबळ मिळावं या हेतूनं bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांच्या मार्गदर्शनाखाली ही कार्यशाळा घेण्यात आली. कार्यशाळेला रोटरी क्लबचे सचिव विकास राऊत यांनी मार्गदर्शन केलं, तर प्रशिक्षक सुहास प्रभावळे यांनी विविध प्रात्यक्षिकं दाखवत विद्यार्थ्यांना आकाशकंदील बनवण्याचं प्रशिक्षण दिलं. या प्रशिक्षण कार्यशाळेमध्ये विद्यार्थ्यांनी विविध प्रकारचे पर्यावरणपूरक आकाशकंदील तयार करत आपलं कौशल्य दाखवून दिलंय. या कार्यशाळेला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी सचिन लाड यांनीही मुलांना मार्गदर्शन केलं, तर युवा शक्तीचे शहाजी गिरी यांनी मनोगताद्वारे या उपक्रमाची प्रशंसा केली. मुख्याध्यापकांनी या उपक्रमाबद्दल bhageerathee संस्था आणि रोटरी क्लबविषयी कृतज्ञता व्यक्त केली. कार्यशाळेवेळी के एल पाटील, कृष्णा जाधव, सचिन लाड, कोमल नाईक, श्वेता पाटील, रेश्मा कांबळे, सागर चौगुले, विकास कांबळे यांच्यासह शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.